तर फायनली आपला कर्ड राईस तयार आहे. हाय, हॅलो, नमस्कार. Marathi Mom in South India या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि सध्या सेलमला आली आहे, पण खूप जास्त busy आहे. अक्षरशः व्हिडिओ बनवायचं लक्षातसुद्धा येईना झाले. आणि अजून शाळा चालू झाल्या नाहीत, त्यामुळे मुलं मुलं घरातच असतात, त्यांच्यासोबत दिवस कसा जातो समजतच नाही आहे. तर आज म्हटलं चला जरा थोडं बाहेर जाऊया, म्हणून आम्ही येरकाडला गे जाणार होतो, पण वातावरण खूप जरा जास्तच ढगाळ झालं होतं, म्हणजे पावसाचं लक होतंच, म्हणून म्हटलं नको जायला वरती, नाही तर जायलाच एक तास लागतोय. खालच्या खालीच आम्ही मस्त फिरलो, थोडा वेळ बसलो, गप्पा गप्पा मारून वापस आलो. आणि येरकाडला सध्या फ्लावर शो चालू आहे, ज्याचा इथं मी व्हिडिओ पोस्ट करते. तुम्ही हे बघू शकता किती सुंदर सुंदर हिरवंगार इतकं झालं ना सध्या सेलममध्ये. पाऊस तर चालूच आहे आणि हे इतकं हाय म्हणजे डोंगरावर खूप जास्त असल्यामुळे तर तिकडं धुकं आणि पाऊस कंटिन्यू आहे. आणि हा व्हिडिओ बघू शकताय तुम्ही, हा येरकाडचा आहे. सध्या जो फ्लावर शो चालू आहे त्याचा वेगवेगळ्या फ्लावरनी हे प्रत्येक वर्षी मेच्या लास्ट वीकमध्ये असतो. त्यानंतर दुसऱ्या दिवशी मी आले होते डी मार्टमध्ये, कारण मला खूप सारी ग्रोसरी शॉपिंग करायची होती. आणि डी मार्टमध्ये खूप म्हणजे खूप जास्त गर्दी होती, म्हणजे व्हिडिओ काही शूट करता पण येत नव्हता असा, कारण खूप छान छान वस्तू होत्या त्या दाखवायच्या होत्या. तर इथे मी तांदूळ घ्यायला आलेले, मला इडलीचे तांदूळ घ्यायचे होते. इकडे साऊथमध्ये इतकं भात खाल्ला जातो की आणि पर म्हणून त्यासाठी इतके वेगवेगळे प्रकार आहेत भाताचे, ते मी तुम्हाला दाखवत होते. आणि त्याची तमिळ नाव आहेत काय काय.
तर माझं नंतर मी व्हिडिओज बनवला नाही, कारण इतकी जास्त गर्दी झाली ना, म्हटलं बास आता. आणि मला घरी जायला खूप जास्त वेळ झाला, एकटीच आलेले, म्हटलं निवांत शॉपिंग करून जाईल, पण गर्दीच जास्त होती. तर हे सामान वगैरे घेऊन आले मी, काही गावाला पण घेऊन जायचं होतं मला सामान. आणि हे असे बॉक्स आहेत माझ्याकडे दोन, जे एक्स्ट्रा सामान मी स्टोअर करून ठेवते. आणि हे पण डीमार्टमधून घेतलेलंच आहे. आणि त्या आर्या अंश मला हेल्प करतायत, फक्त ते त्यांचं खायला काय आणले ते शोधतायत.
मम्मी इकडं बघ ना.
काय
काय हे हे
खूप जणांना असं वाटतं की काय बाहेर राहतात, दोन मुलांचंच करायचं आहे काम, काय आहे. मी काम दाखवते काय असते मुलांचं. एक ग्लास पाणी पिताना बरोबर एक ग्लास, प्रत्येक वेळेला एक एक ग्लास. आणि लहान मोठे, आयंश लहान ग्लास काढत असतो, आर्या मोठे ग्लास काढत असते. त्यानंतर प्लेट्स, प्रत्येक जे काय खायचं असेल तर त्यांना चांगली सवय लावली प्लेटमध्ये घेऊन खावा. पण दिवसभरात आता सुट्टी त्यामुळे इतक्या प्लेट्स बाहेर येत असतात. आता मी दाखवते की मी दुपारची भांडी धुवून झाले, तर आता फक्त जेवलेली भांडी मोजून तीन चार ताट पडायला पाहिजेत. माझी भांडी किती पडलेत, भांडी धुवून झालेली आहे ती, आणि ही एवढी पडलेत. तर इथे आम्ही बसलोय बुक्सला कवर घालायला, कारण आर्या आयुषच्या स्कूलमधून बुक्स वगैरे घेऊन आलेलो आहोत. स्कूलमधूनच टाय वगैरे सॉक्स वगैरे मिळालेला आहे. आणि इथं मी बघते आयांशला दहा बुक बुक्स आहेत, म्हणजे एल के जीला दहा बुक्स आहेत. पोरांनी अभ्यास कधी करायचा, आणि ओझं तर इतकं होतं आहे ना. आणि रेग्युलर स्कूलमध्ये सांगतात सगळी बुक्स घेऊन या म्हणून. आपलं भारी होतं, एक कर उन्हाळ्याचा अभ्यास काय असू दे, एका वहीत किंवा आपण करून जात होतो. त्यानंतर आपल्याला पुस्तकं घ्यायची असली का अर्ध्या किमतीने घ्या, पाऊण किमतीने घेतली तर ती व्यवस्थित वापरायची, आणि आपण ज्या किमतीत घेतली आहे त्याच किमतीत विकाय विकायची. माझे पप्पा तर नेहमी मला म्हणायचे, जशी पुस्तकं ते आपण घेताना घेतले ना तसंच वर्षभर वापरायचं, आणि पुढच्या वेळेला अर्ध्या किमतीनं घेतले ना पाऊण किमतीने घेतले त्याच किमतीत ते विकायचं. म्हणजे पैशाला पण महत्त्व होतं की ते आपण जपून वापरत होतो. आणि आत्ता खरं सांगू का, या मुलांच्या पुस्तकांचं वगैरे प्रत्येक वर्षी यांचा पोर्शन चेंज होतोय आणि ती पुस्तकं तशीच पडून राहतात. त्यामुळं त्यात एक पैसा खूप वेस्ट होतोय, पुढं दुसऱ्याला ते यूजच करता येत नाही. तर इथं कवर वगैरे घालून झालेले आहे आणि हे माझ्याकडे आलेलं आहे काम. स्टिकरवरती नोटबुकमध्ये आत नाव टाकायचं, आणि हे खूप मला तर बोरिंग काम वाटतं, कारण दोघांची भरपूर बुक्स आहेत. आर्याचे हे सगळे डबे माई आमचं काय काय घालून देत असतात, अंडी वगैरे, हे सगळे डबे साठवलेत मी आता. आता हे गावाला घेऊन जायचंय, नंतर नेक्स्ट टाइम त्याच्यात अंडी बिंडी घालून आणायला. तर हे आज मी चक्क भंगारवाली झालं झालं माझं काम. एवढे डबे सगळे साठवले तर आता हे भरणार आहे डबे सगळे आणि हे नेऊन देणार आहे गावाला. नाहीतर नंतर माईंना त्रास होतो डबे शोधायचा, आणि इथंच नंतर फेकूनच द्यायला लागतात डबे. तर आता माझं हेच काम चाललंय.
The next morning.
आज सकाळ सकाळी सहा वाजताच आर्याला आणि आयांशला फ्रूट्स, ड्रायफ्रूट्स, सुंडल द्यायचंच होतं आणि ज्यूस पण, कारण आज दिवसभर फंक्शन होता, त्यांना बेल्ट मिळणार आहे फर्स्ट त्यांचा karate चा. तर मी त्यांच्यासाठी ते सकाळ सकाळी बनवून दिलं. त्यानंतर त्यांचा लंच तयार करत होते आणि आर्याने सांगितलेले की कर्ड राईसच आज खायचं आहे मला. इथं मी मोबाईल स्टँडला लावला आहे, पण स्टँड माझं झालं जरा खराब झाले, त्यामुळे ते पूर्ण मोबाईलला सारखं पकडावं लागतं हातानेच, त्यामुळे ते असं अर्ध अर्ध चित्र दिसत असेल तर समजून घ्या. आणि इथं भात शिजवला आहे, भात घेतला त्याच्यात आपल्या अंदाजे जशी आपल्याला ते भात पाहिजे खायचं, जरा खूप घट्ट कोणाला आवडत नाही, मीडियम टेक्स्चरमध्ये पण आवडतं. तर इथे मी दही ॲड केलेलं आहे. त्यानंतर थोडंसं त्याच्यात दूध पण ॲड केलं आहे, कारण ते एक जीव एकसारखं व्हावं. आणि त्यानंतर त्याला थोडं थोडं मॅश पण करून घ्यायचं. आणि इथे माझं दही वगैरे मिक्स करून झालेलं आहे. आणि आता आपण याला देणार आहोत तडका. आणि साऊथ इंडियामध्ये खूप जास्त प्रमाणात कर्ड राईस खाल्ला जातो. तुम्ही हॉटेलमध्ये जरी जेवायला गेला, तुम्ही ज्यावेळी लंच म्हणजे थाळी वगैरे मागताना त्याच्यात रसम राईस असतं किंवा कर्ड राईस असतं म्हणजे असतंच, आणि खूप टेस्टी पण लागतं. तर इथे मी तडका पॅनमध्ये तेल ओतलेलं आहे. यानंतर आपण यात टाकणार आहोत मोहरी, चण्याची डाळ, उडदाची डाळ आणि इथं मिरची पण टाकावी लागते बरं का, मिरची शेंगदाणे. पण मी मिरची शेंगदाणे वगैरे काय घालणार नाही, कारण मुलं एकतर बाहेर आहेत आणि मिर तिखट जास्त खात पण नाहीत, त्यापेक्षा म्हटलं बिना मिरचीचंच करूया त्यांच्यासाठी. आणि म्हणून मी तुम्ही ह्याच्यात मिरची शेंगदाणे वगैरे घालू शकता, पण मी माझ्याकडे डाळिंब वगैरे होते म्हणून मी याच्यात थोडंसं डाळिंब थोडं एक्स्ट्रा टाकलेलं आहे. आणि अशा प्रकारे हा आपला कर्ड राईस तयार आहे एकदम. आणि इथे जर तुम्ही आजारी असला आणि डॉक्टरकडे गेला तर डॉक्टर तुम्हाला एकच सजेशन देत असतात की हलकं खावा, कर्ड राईस खावा. <laughs> कर्ड राईसच खावा सगळ्यांना सांगितलं जातं. आणि खूप लोकं कर्ड राईस साऊथ इंडियामध्ये तर तेच चालतं. आता आम्हाला पण आवडतं कर्ड राईस वगैरे खायला. आणि इकडे कर्ड राईस वगैरे तयार आहे, तर आता त्यांचा टिफिन पॅक करून देते त्यांना. आणि हे आहे माझ्याकडे ना ॲनिव्हर्सरी आमची झाली तर ते केकचा बेस होता, तो जरा हार्ड होता म्हणून मी तसाच जपून ठेवला होता, कारण मला याच्यावर काहीतरी बनवायचं होतं. आणि इकडे आलेले आहेत आर्या आयांश, पाक पाच पाच वाजता आले, karate ला सकाळी सहाला गेलेले, त्यांना बेल्ट मिळालेला आहे. आणि त्यांचं चाललं आहे आता खेळायचं. त्यांना म्हटलं पटकन आवरून थोडा वेळ झोपा, पण काही नाही, फक्त खेळायचंच आहे. आणि हा आयांशचा बेल्ट ते दाखवायला लागलेच. तर अशा प्रकारे हे दहा पंधरा दिवस खूप म्हणजे खूप माझं बिझीमध्ये गेलेले आहेत. हा व्लॉग कसा वाटला नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. Thanks for watching.